प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचूक यांच्यावरील गुन्हे तात्काळ परत घ्या आणि सरन्यायाधीश गवई यांचा अपमान करणाऱ्या राकेश किशोर तिवारी यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई करा, या दोन प्रमुख मागण्या घेऊन शुक्रवारी सर्व फुले आंबेडकरी संघटनांनी धरणे आंदोलन केले. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सर्व संघटनांचे प्रतिनिधी एकत्र आले आणि त्यांनी दोन्ही मागण्यांचा उल्लेख करत घोषणाबाजी केली. सोनम वांगचूक यांच्यावर आकसाने गुन्हे दाखल करण्यात येऊन त्यांचा संवैधानिक आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. हे लोकशाहीला मारक आहे. दुसरीकडे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा कोर्टातच अपमान केला जातो, हे फार गंभीर आहे. कायद्याच्या राज्यात दोन्ही घटना चिंताजनक असून त्यावर वेळीच कठोर पावले उचलून कारवाईची गरज असल्याचे सांगत संताप व्यक्त करण्यात आला. यावेळी सर्व संघटनांच्या वतीने निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.